Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नागपूर ते पांढरकवडा राष्ट्रीय महामार्गावरून हैदराबाद येथे कत्तलीसाठी गोवंशीय जनावरे घेऊन जात असल्याची खबर पोलिसांना लागली होती. त्या आधारे पोलिसांनी वराटकवडा या गावाजवळ सापळा रचला होता. पोलिसांनी गोवंश घेऊन जाणाऱ्या वाहन चालकाला वाहन थांबविण्याचा इशारा केला. यावेळी ट्रक थांबून चालक व त्याच्या दोन साथीदार शेतातून पसार झाले. पोलिसांनी छप्पन्न गोवंशाची सुटका केली असून ट्रकसह त्रेचाळीस लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकवीस जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत होते. अशातच काही इसम नागपूर ते पांढरकवडा या राष्ट्रीय महामार्गावरून हैदराबाद येथे एका ट्रकमधून गोवंशीय जनावरांची कत्तलीकरिता तस्करी करणार असून ट्रकचे काच फुटल्याची माहिती मिळाली होती. त्या आधारे पोलिसांनी वरा वराकवडा गावाजवळ हायवे रोडवर सापळा रचला. एम एच एकोणतीस बी ई चारशे चौतीस क्रमांकाच्या ट्रक चालकाला वाहन थांबवण्याचा इशारा केला. मात्र ट्रक चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक रोडवरती थांबवून ट्रक चालक व त्याचे दोन साथीदार खाली उतरून शेतामध्ये पळून गेले. पोलीस स्टाफने त्यांचा पाठलाग केला, परंतु ते मिळून आले नाही. पोलिसांनी छप्पन्न गोवंशीय बैल जातीचे जनावरांची सुटका करून रासा येथील गोरक्षक संस्थेत जमा करण्यात आले आहेत. पोलीस स्टेशन पांढरकवडा हद्दीतील वारा गावाजवळ हैदराबादकडे कत्तलीकरिता जाणारे एकूण छप्पन गोवंशीय गोरे व बैल किंमत तेरा लाख साठ हजार रुपये व एक ट्रक किंमत तीस लाख रुपये असा एकूण त्रेचाळीस लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तिन्ही आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंधित एक एकोणीसशे साठ कलम अकरा प्रमाणे महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव कलम पाच प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई डॉक्टर कुमार चिंता, पोलीस अधीक्षक पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक रामेश्वर वैजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा सतीश चावरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Dhanraj Hake, Ulhas Kurkute, Nilesh Nimkar व पांढरकवडा पोलिसांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.